चे आमदार सुनील अण्णा शेळके. अण्णा, MIDC संदर्भात तुम्ही म्हणतात की एक प्रोटेस्ट केलं, आंदोलन केलं, काय नेमकं प्रकार होता, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, MIDC आंदोलन नाही आहे. प्रायव्हेट जागेमध्ये ज्या मल्टीनॅशनल कंपन्या आल्या आहेत त्या कंपन्यांची फसवणूक तिथल्या स्थानिक दलाल आणि अधिकाऱ्यांनी केली, त्याचा मी पाठपुरावा करतोय. मागील वर्षा दीड वर्षापासून जी जागा उत्खनन केली, ज्या जागेवरती चुकीचे नकाशे जोडून प्लॅन सँक्शन केला, झोन लपवले, त्या मल्टीनॅशनल कंपनीची ज्यांनी फसवणूक केली त्यांना तुम्ही जबाबदार धरणार का, हा माझा प्रश्न आहे.
कोण आहे याच्या मागचा करता धरता?
PMRDचे अधिकारी असतील, तिथले संबंधित जो दलाल आहे जमिनी विकणारा, गोरगरिबी जमिनी, गोरगरिबांच्या जमिनी लाटणारा तो दलाल आणि एकत्रपणाने आता पुढे येतील समोर जे आहेत ते.
या संदर्भात काय तुम्ही मुख्यमंत्री असतील किंवा अजित पवार असतील त्यांच्याशी बातचीत केली किंवा उद्योगमंत्री असतील त्यांच्याशी बातचीत केली?
मी आदरणीय फडणवीस साहेबांना भेटून सगळी माहिती दिली. त्यांनी सांगितलं की मी याबाबत नक्कीच चौकशी करेल आणि जे कोणी असतील त्यांना योग्य त्या पद्धतीचे काय करायची कारवाई करतील.
फॉरेन्समधून इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये होते, अशा प्रकारची जर होत असेल तर बेरोजगारीचं प्रमाण नाही वाढणार?
नाही, याच्यामध्ये बघा तुम्हाला सांगतो, दोन भाग वेगळे करायला लागतील. एक इन्व्हेस्टमेंट होताना MIDCच्या हद्दीत जी इन्व्हेस्टमेंट होती त्यामध्ये MIDC पूर्णपणे त्या कंपनीची जबाबदारी घेते, लाईट, पाणी, रस्ते किंवा तिथले सगळी सुविधा देण्याची. परंतु एखादी इन्व्हेस्टमेंट बाहेर प्रायव्हेट जागेमध्ये आली तर त्या जागेमध्ये MIDCचा अधिकार राहत नाही. तिथल्या स्थानिक जी काही यंत्रणा आहे, मग त्यामध्ये PMRD असेल किंवा आपल्या जिल्हा नियोजन असेल, ही जी यंत्रणा असेल त्या यंत्रणेने त्याला पूर्णपणाने मदत करणं किंवा नियमामध्ये बसून त्यांच्या परवानग्या देणं. यामध्ये PMRDचे अधिकारी आणि संबंधित दलाल यांनी जी कंपनीची फसवणूक केली आहे त्यांच्या विरोधात माझं आंदोलन सुरू आहे.
Cameraman Kalpesh sir, Sumedh, LS Marathi, Nagpur.